जळून खाक झालेल्या नाट्यगृहात सादर झालेलं नाटक बघितलं का? कोल्हापूरकरांची ही गोष्ट नक्की शेअर करा. मागच्याच वर्षी म्हणजे ८ ऑगस्ट २०२४ रोजी कोल्हापूरचं संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह जळून खाक झालं होतं. तेव्हा महाराष्ट्रातील प्रत्येक नाट्यप्रेमी हळहळला होता. प्रत्येक कलाकाराच्या आक्रोशाने कोल्हापूर सुद्धा हादरलं होतं. त्याचवेळी मुख्यमंत्री यांनी स्वतः लक्ष घालून पुनर्बांधणीसाठी २५ कोटी रुपयांचा निधी घोषित केला, पण तो निधी फक्त कागदावरच राहिला. राजर्षी शाहू महाराज यांच्या संकल्पनेतून १९१५ साली हे नाट्यगृह उभं राहिलं. कोल्हापूरकरांना त्यांची कला सादर करण्यासाठी हक्काची जागा असावी म्हणून हे नाट्यगृह उभारण्यात आलं होतं. महाराष्ट्रातील सर्व ज्येष्ठ अभिनेत्यांनी या रंगमंचावर आपली कला उजळवली आणि अशी समृद्ध परंपरा लाभलेल्या या नाट्यगृहाची परिस्थिती कधी बदलणार असा प्रश्न प्रत्येक रंगकर्मी आज विचारतोय. पण पालिका प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करतंय. त्यामुळे कोल्हापूरकरांनी कलेतून निषेध ही संकल्पना राबवली. यामध्ये बांधकाम रखडलेल्या नाट्यगृहातच प्रयोग सादर करण्यात आला. त्यामध्ये Raigadala Jevha Jag Yete या अजरामर नाटकातील नाट्यप्रसंग सादर करण्यात आला. त्यावर प्रशासनाला जाग आली आणि ३१ मार्च २०२६ पर्यंत बांधकाम पूर्ण होईल असं आश्वासन देण्यात आलं. पण प्रश्न एकच पडतो की समृद्ध परंपरा लाभलेल्या महाराष्ट्रात पुतळे काही महिन्यात उभे राहतात, पण एक नाट्यगृह उभं करण्यासाठी इतकी टाळाटाळ का केली जाते? कोल्हापूरकरांना फक्त निधी नको आहे, त्यांना त्यांचं हक्काचं नाट्यगृह पुन्हा त्याच दिमाखात उभं राहिलेलं पाहायचं आहे. तुम्हालाही असं वाटत असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि संवाद सेतूला फॉलो सुद्धा करा.